रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज देवीचे एक गीत देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला हे सादर करीत आहे. देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, लक्ष 84 योनी फिरुनिया आला, लक्ष 84 योनी फिरुनिया आला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. सा भक्तीची ही तेल वात अंबे तुझ्या समईत, भक्तीची ही तेल वात अंबे तुझ्या समईत, सारुनिया वात अंबे झाडी काजळीला, सारुनिया वात अंबे झाडी काजळीला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. तुझ्या कृपा प्रसादाने क्रोध टाकीते मी दूर, तुझ्या कृपा प्रसादाने क्रोध टाकीते मी दूर, अहंकार जाळूनिया पोत पाजळीला, अहंकार जाळूनिया पोत पाजळीला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. चरण कमल आई तुझे सुकुमार, जोडवी मा सोळ्या पैंजनाचा भार, चरण कमल आई तुझे सुकुमार, जोडवी मा सोळ्या पैंजनाचा भार, चरणाशी जागा द्यावी या दाशीला, चरणाशी जागा द्यावी या दाशीला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. लक्ष 84 योनी फिरुनिया आला, लक्ष 84 योनी फिरुनिया आला, देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. देहाचा नंदादीप तुझ्या दारी लाविला. तुळजा भवानी माता की जय. सद्गुरु माई महाराज की जय.